हाय, नमस्कार. चला आता मी आज तुम्हाला दाखवणार आहे मूगडाळ आणि पोह्यापासून आप्पे कसे बनवतात. अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली, एक वाटी पोहे घेतलेले. त्याला आहे ना मिक्सरमधून मस्त बारीक करून घ्यायचे. आपला रवा जसा राहतो ना तसं बारीक करायचे, जास्त बारीक नाही करायचे पिठासारखं, फक्त रवासारखं राहू द्यायचे. तर मी आता इथं आहे ना मस्तपैकी रवासारखं दळून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे हे. त्यानंतर त्यानंतर बघा आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे इथं. त्यानंतर आपण जे काय मूगडाळ आणि पोहे दळलेले ना ते घ्यायचे आहे. त्यानंतर इथं वाटाणे थोडेसे मी आदरबदर करून घेतले, ते पण घ्यायचे थोडे. आणि इथं आहे ना कांदे, टमाटे, लसूण, अद्रक थोडंसं करून घेतलेलं आहे बारीक, ते पण घ्यायचं आहे आपल्याला इथं. त्यानंतर आपल्याला दोन ते चार चम्मच इथं असं दही टाकून घ्यायचं आहे, ते पण घ्यायचं आहे दही. तर मस्तपैकी इथं टाकून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपल्याला आहे ना अजून थोडंसं दही टाकलं मी इथं. जेवढं जास्त दही राहतं तेवढं खूप छान लागतं. आता थोडंसं अद्रक किसून घ्यायचं आहे इथं. हे बघा मस्तपैकी मी आता इथं अद्रक किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना मस्तपैकी गाजर पण किसलेला आहे मी, अर्धा गाजर किसलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. आता असं थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे. रवा फुलण्यासाठी आहे ना पाणी लागतं, म्हणून पाणी थोडंसं जास्तीचंच टाकायचं आहे. परत मी ते वा वाटाणे मी इथं अदरबदर केले होते ना ते भांडं धुवून मी इथं पाणी टाकून घेते. वाटाणे जर टाकले ना थोडे खूप चविष्ट बनतात आप्पे. चला आता मस्तपैकी ना मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि असं एकाच बाजूने फिरवायचे आहे. बघा अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी इथं. आता याला मस्तपैकी असं आहे ना मिक्स करून आता मी इथं झाकण ठेवून देणार आहे. बघा खूप छान झालेलं आहे मस्त. आता रवा फुलण्यासाठी आपण पंधरा मिनटं ठेवूया. तोपर्यंत मी इथं कोथिंबीरीची चटणी बनवून घेणार आहे. मला आहे ना आप्पेसोबत कोथिंबीरीची चटणी खूप आवडते. इथं भरपूर सारी कोथिंबीर घेतली, तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले, अद्रक लसूण घेतलं आहे थोडंसं, आणि आपल्याला इथं फक्त आता अर्धा टमाटा टाकून घ्यायचा आहे. आता याला मस्तपैकी बारीक करून घ्यायचं आहे. आता आपली चटणी इथं तयार झालेली मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि चटणी जर पातळ झाली असेल तर हे जे भांड्याला लटकलेलं आहे ना ते मस्त धुवून आपला आप्याच्या ह्याच्यामध्ये टाकलं ना तरीसुद्धा चालेल. आता याला थोडंसं निंबू पिळून घ्यायचं आहे आणि मीठ आहे ना दळण्याच्या टायमाला टाकून घेतलं होतं मी. आता इथं फक्त निंबू टाकायचं आहे आपल्याला. तर याला मिक्स करून ठेवून द्यायचे. निंबू टाकल्याने ना चटणीला छान चव येते. चला तर आपली चटणी इथं मस्त तयार झालेली. आता मी चटणी साईडला ठेवते. आता बघूया आपण. हे बघा मस्तपैकी जवळून दाखवते मी तुम्हाला. चटणी खूप टेस्टी लागते ही कोथिंबीरीची. तर आपलं बॅटर तयार झालेलं आहे का बघूया. बघा छान मस्त फुलून आलेलं आहे. आता आपल्याला इथे ना आपला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आपण आपली जेवढी इनोची पुडीमध्ये जेवढं निघतं ना तेवढा सोडा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले आप्पे छान फुलतात आणि क्रिस्पी होतात. तर याला पण असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. चला आता आपण आहे ना पटापट आता आप्पे लावून घेऊया. मीठ बरोबर आहे की नाही? बरोबर आहे मीठ. आता मी इथं आप्पे पात्र ठेवलेले आहे गॅस पेटून. आपल्याला थोडं थोडं बॅटर इथं टाकून घ्यायचं आहे. आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशने मस्त सर्वीकडे फिरवून घ्यायचं. आता थोडं थोडं बॅटर इथं टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
सगळं आप्पे पात्र मी इथं भरून घेतलं, म्हणजे सगळ्या वाट्या भरून घेतल्या. आता आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं इथं आणि हे आप्पे लवकर फुलून येतात. हे बघा, मी आता झाकण ठेवलं होतं. आता आपल्याला पलटून घ्यायचे. एक भाग आपला शेकला गेला आहे. मस्त आपले आप्पे इथं निघालेले आहे बघा. सगळेच मी असं पलटून देते. चम्मचने नाही पलटवला ना तरी हाताने असं केले तरी चालेल. हे बघा, चम्मचने उलटून द्यायचं आणि हाताने ठेवून द्यायचं. हे बघा, असं अशा प्रकारे आपले एक भाग शेकला गेला. आता हा दुसरा भाग पण हे बघा मस्तपैकी आता शेकले गेलेले. आता याला काढून घेऊया. थोडंसं वरून तेल टाकलं की जास्त क्रिस्पी बनतात. बघूया आपले आप्पे छान झालेले बघा. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. अजून एक भांडं मी असंच लावून घेणार आहे. अरे बापरे, पूर्ण आप्पे मी इथं काढून घेतले. आता परत दुसरं भांडं असंच लावून घ्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवायचं, परत पाच मिनिटांनी उघडायचं, परत पलटवायचं. हे पण छान मस्त शेकले गेले. तर चला, अशा प्रकारे आप्पे आपले इथं तयार झालेले. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आजकाल माझं थोडंसं जमत नाही आहे, त्यासाठी सॉरी. परत थोडा वेळ झाकण ठेवायचं. आता बघूया आपले आप्पे तयार झालेले. आता काढून घ्यायचे बघा, मस्तपैकी कलर पण खूप छान आलेला आहे.
आणि आप्पे जर कधी बनवतो ना आम्ही, लगेचच्या लगेच गरम गरमच सगळेजण खातात. पहिली प्लेट गेली, आता ही दुसरी प्लेट तयार केली मी. एक एक जणांना एक एक भांडं लावून लावून देतो आम्ही. मस्त गरम गरम खूप छान लागतात. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. झाले आपले आप्पे तयार.